आणि भरपूर आनंदात असाल. सो चला, आज ना सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. स्वयंपाक करायचा आहे आणि त्यासाठी ऑइल हातात घेत होती, पण लगेच आठवलं, अरे ड्रेसचा कलर फार लाईट आहे आणि तेलाचे डाग एकदा का पडले का मग ते काही निघत नाहीत. सो म्हणून जे आहे ॲप्रन घातलं आणि चला आता इथे मी देते आहे भाजीला फोडणी. सकाळची घाई गडबडबद्दल तर तुम्हाला आता काही सांगायलाच नको. भाजी करायची आहे, पोळ्या करायच्या आहे, शिवाय नाश्ताही बनवायचा आहे. सो त्यामुळे लगबगीनं जे आहे मी या स्वयंपाकाला लागलेली आहे. आणि सोबत सोबत ना जो काही रात्रीचा पसारा होता, पसारा नाही म्हणता येणार, जी भांडे घासून ठेवली होती ना तीही इथे मी रचून ठेवत आहे. कणिक तशी मी आधीच मळून ठेवली. आणि आज काय झालं माहीत आहे का, म्हणजे फार कमी वेळेस होते माझ्याकडे असं, म्हणजे भाजीपाला जास्तीचा नाही आहे, सर्वच काही जे काही उरलेलं सुरलेलंच आहे, थोडं थोडंच आहे. सो आज मला गोबीची भाजी बनवायची होती, फुलगोबीची, आणि फुलगोबी खूपच कमी प्रमाणात होती, त्यामुळे ना मी कांदाही एक्स्ट्राचाच जरा कट केला आहे आज, टोमॅटोही एक्स्ट्राचाच कट केलं. शिवाय मेथी आहे घरात, वटाणा दाणा आहे. म्हटलं चला या सर्वांची मिक्स अशी भाजी करते. आणि मेथी ना म्हणजे कोणत्याही भाजी टाकली ना तरी आमच्याकडे आवडून खातात, कारण मेथीचा ना मस्त असा फ्लेवर येतो, छान सुगंध येतो आणि चवही खूपच छान येते. सो त्यामुळे म्हटलं चला हे सर्व काहीतरी आज जुगाड करून कशी तरी जी आहे आजची भाजी आपण बनवून घेऊयात, कारण आम्ही 5 जण आहोत, मग सर्वांना म्हणजे पुरलीही पाहिजे. आणि त्यामुळे जे आहे एक्स्ट्राचं इतर जे मटेरियल आहे ते सर्व टाकण्याचं जे आहे माझा इथे धावपळ चालू आहे. आणि ना या संडेला म्हणजे प्रत्येक संडेला मी काय करत असते, लसूण अद्रकची पेस्ट वगैरे करून ठेवत असते, पण एवढ्यातनं वेळच नाही मिळत आहे. आधी ना म्हणजे थोडंफार जी काही TV पाहायची त्यावेळेस मी हे काम करायची, पण आता माझं माहिती आहे का TV पाहणं टोटली बंद झालेलं आहे. रामायण तेवढं पाहते, पण त्यावेळेस कसं सर्व फॅमिली मिळून मग आमच्या गप्पा गोष्टीनं असं तसं चालू असतं, त्यामुळे तेव्हाही मी काही लसूण निवडायला घेत नाही. पण आता मी प्रयत्न करेल नक्कीच, सायंकाळचा जो रामायण पाहण्याचा जो वेळ असतो माझा, त्यावेळेत मी लसूण अद्रकची पेस्ट वगैरे करून ठेवेल, कारण ना सकाळी फार धावपळ होते आणि लसूण निवडायचं काम एकतर मला आवडतच नाही आणि इरिटेट करतं मला ते खरंच. आणि सकाळच्या धावपळीत तर त्या कामाने मी जास्तीचीच जे आहे इरिटेट होते. आणि ना म्हणजे आपण बायका जे काही कामं करतो ना, आता स्वयंपाक म्हणा, भांडे, कपडे किंवा इतर या कामांना ना फारसं महत्त्व दिलं जात नाही खरं तर. काय ते स्वयंपाक, काय ते भाज्याच तर करायच्या आहेत, त्याच त्याच तर करायच्या असतात, असं म्हणजे आपल्या कामांना ना गृहीत धरल्या जातं. पण म्हणजे आपली हेच कामं तीच ती कामं म्हणतात सर्वजण तीच ती कामं करताना आपली किती जास्त गडबड होते. कधी काही अवेलेबल असते, कधी नसते, कधी म्हणजे वेळ कमी असतो, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात, बरंचसं आपलं कन्फ्युजन होत असतं, जम्बलिंग होत असतं, घाई गडबड होत असते. बऱ्याचदा या सर्व गोष्टींचा स्ट्रेसही येत असतो. पण म्हणजे समोरच्या बघणाऱ्यांना किंवा खाणाऱ्यांना ह्या सर्व गोष्टी फार सोपी वाटतात. पण चला असू देत, आपल्यालाच माहीत आहे की स्वयंपाकही करणं ही एक कला आहे किंवा हेही एक मोठं काम आहे. तरी कोणाला त्या कामाची कदर नसेल, पण आपल्या हाऊसवाईफला जे आहे आपली कंडिशन माहीत असते. आणि तसंही माहीत आहे का आपल्या सोसायटीचा म्हणजे अजेंडाच आहे, ज्या कामातून पैसा मिळतो ना त्याच कामांना महत्त्व दिल्या जातो. पण आपण सकाळ दुपार संध्याकाळ ही सर्व कामं करत असतो, पण या कामाचा म्हणजे आपल्याला पैसा मिळत नाही, त्यामुळे आपल्या या कामांना कोणी महत्त्वही देत नाही. चला असो, बघा काय मस्त कलर दिसतोय ना माझ्या भाजीचा, लाल, पिवळा, हिरवा, म्हणजे सर्वच कलर माझ्या भाजीमध्ये आज ॲड झालेले आहेत. आणि भाजी चवीलाही इतकी भन्नाट झाली होती की कायच सांगू. मी ना दररोज उठल्यावर म्हणजे एक ग्लास तर निंबू पाणी पिते, त्यानंतर थोडीफार एक्सरसाइज करते, त्यानंतर चालू होऊन जातो माझा म्हणजे स्वयंपाकाचा, नाश्त्याचा आणि याचा त्याचा स्ट्रगल. कारण आरोहीला 7:15 वाजेपर्यंत मला सर्व काही बनवून रेडी करायचं असतं. पण एकदा का आरोही गेली की म्हणजे मी निवांत होते आणि छान अशी 3 ते 4 ग्लास मी पाणी पितेच. 3 ते 4 नाही, 4 ग्लासच पाणी पिते मी दररोज अशी मलासनामध्ये बसून आणि अगदी प्रॉपर मलासनात बसून जे आहे मी पाणी पित असते. कारण मलासनात बसून पाणी पिण्याचे खूप जास्त फायदे आहेत. पहिला तर सांगते, आपल्या पूर्ण बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन होतं. त्यानंतर पायाचे, पाठीचे जे स्नायू आहेत ते स्ट्रॉंग होतात, वजन नियंत्रणात राहतं, मायग्रेन, डोकेदुखी बऱ्याच प्रमाणात कमी होते. लघवी करताना जी काही जळजळ होते किंवा पाळीचे जे त्रास असतात ते खूप जास्त प्रमाणात कमी होतात. आणि मला तर या गोष्टीसाठी मलासनात बसून पाणी प्यायचे खूप जास्त फायदे झालेले आहेत. आता मी तुम्हाला बसलेली दिसते आहे ते प्रॉपर मलासन नाही आहे, पण मी अशी बसली नाही की आरोहीचे पप्पा मला हसायला लागतात आणि आजही ते त्यांचं तेच चालू होतं. सो त्यामुळे मी जरा म्हणजे आवरून बसले, नाहीतर प्रॉपर मलासनात बसून तुम्ही पाणी प्यायले ना खरंच त्याचे फार फायदे आहेत. मला पाळीच्या त्रासामध्ये त्यापासनं खूप जास्त फायदा झालेला आहे. आधी खूप त्रास व्हायचा, आता बऱ्याच प्रमाणात कमी झालेला आहे. आणि मी माझ्या पाळीचा त्रास कसा कमी केला याबद्दल तुम्हाला खरंच जाणून घ्यायचं असेल ना तर तशा मला कमेंट करा, मी नक्की त्यावर व्हिडिओ घेऊन येईल. आणि चला म्हणजे सर्व कामं आटोपलीत माझी आणि आता मी छान अशी फ्रेश होते आहे. आणि बघा आज मी जरा तुम्हाला वेगळ्या ड्रेसमध्ये दिसत असेल, कारण ना आपल्या ड्रेसनुसार, आपल्या ड्रेसच्या कलरनुसार जो आहे आपला मूड चेंज होत असतो. आणि मी ना आज सकाळी उठली ना तर तुम्हाला दिसला असेल माझा चेहरा, खरंच खूप डिस्टर्ब होती मी. आणि कसं घरोघरी मातीच्या चुली असतात, अगदी तसंच मी व्हिडिओमध्ये सर्व पॉझिटिव्ह गोष्टी, छान छान गोष्टी दाखवायचा प्रयत्न करते. पण याचा अर्थ असा नाही की आमच्या घरात काही होतच नाही किंवा आमच्या नवरा बायकोंमध्ये काही होतच नाही. प्रत्येकाच्या घरात आता 4 भांडी म्हटली म्हणजे ती वाजणारच, तसंच काही आमच्याही घरी असतंच. पण तरी मी माझा मूड जो आहे फ्रेश करायचा प्रयत्न करत असते. सकाळी उठली, छान आंघोळ केली आणि ना आधी कबड उघडून मस्त माझ्या आवडीचा ड्रेस काढला. ह्या ड्रेसचा कलर फार लाईट आहे म्हणून मी घालायचं टाळते तसं, म्हणजे रेग्युलरच्या व्हिडिओजमध्ये, कारण खराब व्हायची भीती असते. पण ना लाईट कलरचे ड्रेस घातले ना तर आपल्यालाही असं लाईट लाईट हलकं हलकं मस्त फील होतं. म्हणून जो आहे तो ड्रेस हा मी आज घातलेला आहे आणि छान तयार झाली. बघा ना, आपण फक्त कुठं बाहेर जायचं असलं तरच तयार होतो आणि आपण 2-3 दिवसातून, 8 दिवसातून, महिन्यातूनच कुठेतरी बाहेर जातो आणि तेव्हाच जे काही आहे तयार वगैरे होत असतो. पण ना कधीतरी स्वतःसाठीही तयार होऊन बघा, खरंच खूप छान फील होतं. आणि मी होते बाबा, खरं सांगते, मी स्वतःसाठीही तयार होते. मला आवडतं छान छान राहायला, छान छान दिसायला. आणि आपण जितकं छान दिसू ना तितकं आपण जास्त कॉन्फिडन्स जे आहे फील करत असतो. सो त्यामुळे मी छान अशी तयार झाली, कपडे वाळायला घातलेत आणि आता आलेली आहे माझ्या गार्डनमध्ये. कारण म्हणजे माझा कसाही मूड असला ना, एकदा का माझ्या गार्डनमध्ये येऊन बसले की मी सर्व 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 काही विसरून जाते. आणि म्हणजे गार्डन तर सुंदर दिसतंच आहे, पण सोबतच आवाज तुम्हाला ऐकू येत असतील बघा, इतक्या वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज ऐकायला येत होते. आणि मस्त हे माझं कलरफुल गार्डनही सोबतीला होतंच. आणि इथे बघा, तुम्हाला हे अगावेचं प्लांट दिसत असेल. हे प्लांटर मी उलटं करून ठेवलेलं आहे, कारण उन्हाच्या दिशेने हे सर्व झाड जे आहे झुकलं होतं आणि त्याचा लुक पूर्णतः चेंज झाला होता. त्यामुळे मी आता प्लांटर उलटं केलं, म्हणजे आता पुन्हा ते उन्हाच्या दिशेने झुकायला लागेल आणि माझं प्लांट पुन्हा सरळ होऊन जाईल. आणि आणखी एक प्लांट मला तुम्हाला दाखवायचा आहे. बघा कलर बघा फक्त याचा, काय सुंदर, म्हणजे अगदी तो कत्था कलर म्हणतात ना, अगदी चमकदार तसा कलर आहे याचा. आणि जसं जसं ऊन वाढतंय ना तसं तसं त्याचा कलर आणखी छान व्हायला लागला आहे. आणि इथे हे पिंक सिंगोनियम म्हणजे हे तिसऱ्यांदा नाही चौथ्यांदा मी घेऊन आलेली आहे आणि चौथ्यांदा हे प्लांट माझ्याकडे फायनली जगलेलं आहे. आणि इतका सुंदर कलर आहे ना या प्लांटचा. आणि हे प्लांट मला हवंच होतं, खूपदा प्रयत्न केले, काही ना काही कारणाने जात होतं, पण यावेळेस ठरवलेलंच की काहीही झालं तरी हे प्लांट मला जगवायचंच जगवायचं. सो यावेळेस ना खूप जास्त काळजी घेतली, म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत, म्हणजे लक्षच ठेवून होती मी त्याच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे, छोट्या छोट्या वाढ होते नाही होत आहे, कशी होत आहे, पानं जळत आहे का, प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिलं आणि फायनली जे आहे म्हणजे माझ्या त्या प्रयत्नांना यश आलं. एका पानाचे आता 3 पानं झालेत आणि चौथंही पान येण्यासाठी रेडी आहे. सो चला, अशी एखादी आवडीची गोष्ट घडली ना की तिला पाहून मन अगदी प्रसन्न होतं. माझा मूडही खूप छान फ्रेश झालेला आहे, सर्व कामही आटोपलेली आहेत. आणि ना आता मी जरा कम्फर्ट झोनमध्ये आली, कारण मला एक फार महत्त्वाचं काम करायचं आहे. 3 ते 4 दिवसापासून माझं चालू आहे, आज करते उद्या करते आत्ता करते, पण त्याला काही मुहूर्त निघेनाच. पण चला फायनली जे आहे आत्ता मी करते आहे. ही माझी शेगडी ना लग्नात ज्या अंदन मिळतं ना तेव्हाची आहे. आणि तुम्ही बघा, तुम्हाला कुठेहीच एवढीशीही खराब झालेली किंवा जंग चढलेला किंवा बटन तुटलेलं काहीही दिसणार नाही, कारण मी तिची खूप काळजी घेते. खरं मीच नाही, मला माहीत आहे सर्वच बायकांचा आपल्या घरातल्या प्रत्येक वस्तूवर फार जीव असतो आणि त्यामुळे त्या त्यांची जीवापाड काळजीही घेतात. बघा, या दोन्ही जे गॅसच्या शेगड्या आहेत ना, दोन्हीची फ्लेम कमी झाली होती आणि तीच जी आहे मला आता वाढवायची आहे. त्यासाठी काही नाही, फक्त एक छोटीशी सुई घेतली मी आणि तिला मधातून मोडण्याचा इथे माझा प्रयत्न चालू होता, पण ती तुटली. आता दुसरी सुई घेतली आणि आता अगदी हळूहळू, म्हणजे आधी जरा केअरलेसली म्हणजे जास्त दाब द्यायचा प्रयत्न केला सो ती तुटली. म्हणून जर आता काळजी घेऊन जे आहे हळूहळू जी आहे ही सुई मी मधातनं वाकवली आणि बघा अशी दिसते आहे ही आता. सर्वात आधी मी जे आपलं सिलेंडर असतं ना त्याचं जे बटन आहे ते बंद केलं आणि त्यानंतर जे आहे शेगडी उलटी केली. आणि आता बघा बर्नरचा जो पाईप असतो तो असा बघा, शेगडीचा जो मागचा भाग असतो तिथे एक पाईप असतो, त्याला जॉईंट असतो आणि तिथे ना बारीक छिद्र असतं आणि तिथनंच जो आहे गॅस आपल्या बर्नरपर्यंत पोहोचत असतो. तिथे ना एक बारीक होल असतं, बघा दिसतंय ना तुम्हाला, अगदीच बारीक. आणि ते जर काही कारणाने ब्लॉक झालं, काही कारणाने म्हणजे आता बघा आपलं पीठ सांडतं बऱ्याचदा, पाणी आपण वॉश करतो बऱ्याचदा, शेगडी, बऱ्याचशा गोष्टी असतात, त्यामुळे त्यामध्ये धूळ माती जाऊन बसते आणि ते ब्लॉक होतं आणि त्यामुळे मग आपल्या बर्नरच्या ज्या फ्लेम आहेत त्या कमी होतात. तर काही नाही, फक्त ही सुई घ्यायची आणि तिच्या मदतीने त्या होलमध्ये जी काही घाण असेल ना, खूप काही नसते बरं का, थोडीफारच असते, ती अशी मी काढत असते. मग 2-3 महिन्यातून तरी मी हे स्वच्छ करते आणि नाहीच आठवण राहिली ना तर जेव्हा केव्हा बर्नरची फ्लेम मला कमी वाटायला लागली तेव्हा मी हे क्लीन करते. आणि बघा एकही पैसा न खर्च करता दोन्ही बर्नरची जी फ्लेम आहे ती अगदी व्यवस्थित होऊन जाते. आधी ना या छोट्या मोठ्या कारणासाठी मी म्हणजे बाहेरच्या लोकांना बोलवायची आणि पैसेही जायचे, पण एकदा मला इतका वाईट अनुभव आला ना, असंच रोडवर जे लोकं फिरतात ना गॅस शेगडी दुरुस्त करणारे, त्यांनाच आरोहीच्या पप्पांनी बोलवलं आणि त्यांनी काय केलं, ती फ्लेम तर काही व्यवस्थित केलीच नाही, पण माहीत नाही काय प्रॉब्लेम केला, ते गॅस पेटवला की लगेच भडका व्हायला लागला आणि त्यांच्यासमोरच बरं का. मग आम्ही भिलोत, आम्ही दोघांनी त्यांना म्हटलं की हे तुमच्यामुळे झालं, तुम्ही केलं का? तर बोलले नाही नाही, ते ठीक करायला गेलो तर असं असं झालं आणि ते तुमचं आधीच गेलेलं होतं पण ते आधी लक्षात आलं नाही, समथिंग समथिंग बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आणि मग तुम्हाला आता हे हे बसवावं लागेल तरच तुमची शेगडी दुरुस्त होईल असं तसं. आणि आपणही कसं गॅसचं काम म्हटलं म्हणजे भीतो आणि लगेच होला हो लावतो. पण तेव्हा ना म्हणजे आरूचे पप्पा बोलले त्याला की हो ठीक आहे दे बाबा बसवून, कारण आता स्वयंपाकही बाकी आहे असं तसं. आणि तो ते सर्व करतच होता तेव्हा अचानक माझ्या भावाचा फोन आला. त्याला मी सांगितलं असं असं झालं, तर त्याने लगेच मला सांगितलं त्याला एकही रुपये देऊ नको, कारण हे लोकं असेच करतात स्वतःहून प्रॉब्लेम क्रिएट करतात आणि काहीच न लावता मग लावलं लावलं करून पैसे उकळतात. सो त्याला मी थांबवलं आणि त्यानंतर आरोहीच्या पप्पांनी त्यांच्या एका म्हणजे ओळखीच्याच माणसाला बोलवलं. त्याने फक्त 50 रुपयात जे आहे म्हणजे शेगडी अगदी पहिल्यासारखी ठणठणीत करून दिली. आणि त्यांनीच मला सांगितलं की शेगडी कधीच पाण्याने वॉश करू नका, त्यामुळेही बऱ्याचदा बटन्स खराब होतात किंवा हे होल वगैरे ब्लॉक होतात. आणि ना ते जेव्हा ते रिपेअर करत होते तेव्हा मी लक्ष देऊन बघितलं, तिथेच उभी राहिली आणि माझ्या लक्षात आलं किती छोटंसं काम आहे आणि विनाकारण एवढ्या छोट्या मोठ्या कामासाठी आपण इतरांना बोलवतो आणि पैसे खर्च करतो. तेव्हापासनं तर आजपर्यंत मी कधीच शेगडीच्या कामासाठी तरी कोणालाच पैसे दिलेले नाहीत, म्हणजे या छोट्याशा कामासाठी. आणि दुसरं मोठं काम काही माझ्या शेगडीचं अजून निघालंही नाही. चला आता छान रेडी झाले आणि आता आलेलो आहोत आम्ही वाढदिवसासाठी. ॲक्च्युली ही डान्स करते आहे ना, हिचा वाढदिवस नाही तर हिच्या मोठ्या बहिणीचा वाढदिवस होता, पण ही मात्र सर्वांना खूप छान एंटरटेन करत होती. बघा एवढीशी चिमुकली आणि इतके सर्व लोक समोर बसलेले, पण मस्त बिनधास्त आपल्याच मजेत जे आहे डान्स करत होती. आणि फायनली जे आहे बड्डे गर्लची एंट्री झाली. आणि होतं कसं बघा, आपण जेव्हा अशा बड्डेला वगैरे जातो ना तेव्हा बड्डे राहतो बाजूला आणि आपल्याच मुलांचं काही काही चालू होऊन जातं. इथे ना आरोहीने हा बड्डे वगैरे सर्व बघितला आणि तिचं लगेच चालू झालं, मम्मा आता मी तरी मोठी झालेली आहे, मला तरी म्हणजे नाही आवडत, पण ना आपण पिहूचा बड्डे असा करू तसा करू, आम्हालाही एकदा असं सर्व सेलिब्रेशन करायचं आहे. आणि म्हणजे आता असं बघितलं तर मुलांच्या इच्छा होणं साहजिकच आहे, पण ना अशा वेळेस मग आपण काय करतो, मुलांना हो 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 करू करू अशा ना म्हणजे खोट्या आशा दाखवतो आणि कशी तरी त्यांची समजूत काढतो. पण तिथेच मी ना म्हणजे हे सर्व सेलिब्रेशन चालू होतं, मग तिला ना जवळ घेऊन तिला व्यवस्थित समजावून सांगितलं, बघ बाळा, हा बड्डे करायला जितका खर्च आला तितक्या खर्चात तर तुझं एका वर्षाची फी होईल, किंवा मग तुझ्या नावाने आम्ही पैसे टाकू शकू, तुला काहीतरी म्हणजे तुझ्या फ्युचरसाठी काहीतरी प्लॅनिंग करू शकू. हे बड्डे काय एका दिवसाचंच जे आहे हा सर्व आनंद आहे, पण एवढे पैसे जर तुझ्या नावाने आम्ही फिक्स वगैरे केले तर तुला किती पुढे जाऊन मदत होईल, असं तसं. शिवाय आपलं एक्झर्शन होतं, आपण एकमेकांना वेळ नाही देऊ शकत, अशा बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. सो तिला पटल्याही त्या आणि तिने हसत हसत त्या सर्व गोष्टींना एक्सेप्टही केल्या. सो चला आता या छान अशा गोष्टीसोबत आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि सोबतच छान छान कमेंटही करा. चला तर मग पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.